नमस्कार शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना आणि pm kisan nidhi योजना यांना मोठी खुशखबर आलेली आहे. राज्य सरकारद्वारे एक नवीन जी आर आलेला आहे. या आलेल्या नवीन जी आर मध्ये शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. या शासन निर्णयामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजना आणि pm kisan nidhi योजना या योजनेचा लाभ भरपूर शेतकऱ्यांना आधी मिळत नव्हतं. भरपूर शेतकरी बांधव या योजनेपासून वंचित राहत होते, तर अशा सगळ्यांना आता या योजनेचा लाभ मिळणार आहे. या जी आर मध्ये महत्त्वपूर्ण असे माहिती इथे देण्यात आलेली आहे. तुम्ही सविस्तर हे व्हिडिओ पाहून घ्या आणि तुम्ही जाणून घ्या याच्यामध्ये काय काय असं दिलेलं आहे. जी आर पाहूया आपण ते कोणत्या प्रकारे आलेलं आहे. तर चला, तर या जी आर मधील प्रस्तावना पहा. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही केंद्र पुरस्कृत योजना असून केंद्र शासनाच्या मार्गदर्शन सूचनानुसार राज्यामध्ये एक दोन दोन हजार एकोणीस पासून राबवण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत पात्र शेतकरी कुटुंबांना दोन हजार रुपये प्रति हप्ता याप्रमाणे तीन समान हप्त्यात सहा हजार रुपये प्रतिवर्षी लाभ देण्यात येतो. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या प्रतिवर्ष प्रति शेतकरी सहा हजार रुपये या अनुदानामध्ये राज्य शासनाची आणखी सहा हजार रुपये इतक्या निधीची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना राबवण्यासाठी संदर्भ क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. तसेच पीएम किसान योजनेची सुरळीतपणे अंमलबजावणी होण्यासाठी प्रस्तुत योजनेच्या कार्यपद्धतीमध्ये सुधारणा करण्यास्तव संदर्भ क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. मित्रांनो, तर भरपूर असे लाभार्थी होते तर या योजनेपासून वंचित राहत होते, आता असे होणार नाही. तर याच्यामध्ये पुढे पाहू शकता, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या अंमलबजावणीबाबत केंद्र शासनाकडून वेळोवेळी आढावा घेतला जातो. तथापि किमान मनुष्यबळाच्या अभावी योजना अंमलबजावणीमध्ये विपरीत परिणाम झाल्याने स्वयंनोंदणीकृत लाभार्थ्यांना मान्यता प्रदान करणे, पोर्टलवरील विविध दुरुस्त्या अभावी लाभापासून वंचित लाभार्थी, ई केवायसी प्रमाणीकरण, बँक खाते आधार संलग्न करणे व भूमी अभिलेख नोंदी अद्ययावत करणे, लाभार्थ्यांची भौतिक तपासणी करणे, चुकीने अपात्र केलेल्या लाभार्थ्यांना पात्र करणे, मयत लाभार्थ्यांची पोर्टलवर नोंद घेणे, मयत लाभार्थ्यांच्या वारसाची नव्याने नोंदणी करणे, स्वयंनोंदणीकृत लाभार्थ्यांना तपासणी अंती मान्यता प्रदान करणे किंवा नाकारणे या बाबी प्रलंबित असल्याने केंद्र शासनाकडून वेळोवेळी नाराजी व्यक्त केली गेली आहे. तर सदर दोन्ही योजनेच्या कामाची व्याप्ती व प्राथमिकता पाहता तसेच क्षेत्रीय स्तरावर मोठ्या प्रमाणावर रिक्त असलेले पदे विचारात घेता योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी राज्य, जिल्हा व तालुका स्तरावर आवश्यक असलेल्या चारशे अकरा मनुष्यबळाच्या सेवा बाह्य यंत्रणाद्वारे उपलब्ध करून घेण्याच्या प्रस्तावास मान्यता देण्यात आलेली आहे. येथे अशा अनेक योजना पासूनही शेतकरी याच्यामधून वंचित राहत होते, तर आता यांना शंभर टक्के हे लाभ मिळावे यासाठी शासनाने असं महत्त्वपूर्ण पुढचे पाऊल उचललेले आहे. तर महत्त्वपूर्ण जी आर हा असा होता. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. ही दिलेली जी पीडीएफ आहे याची मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देईन, तिथून तुम्ही डाउनलोड करून पूर्ण हे वाचू शकता. चला तर मित्रांनो, भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.